अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Bhadgaon तालुक्यातील शेतकऱ्यांची बी बियाणे संदर्भात होत असलेली गैरसोय दूर व्हावी यासाठी आज दिनांक 31 मे शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास भडगाव युवक काँग्रेसच्या वतीने भडगाव येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालय भडगाव यांना निवेदन देऊन मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला. तालुका कृषी अधिकारी कार्यालय भडगाव यांना युवक काँग्रेसच्या वतीने भडगाव तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या बी बियाणे संदर्भात गैरसोय होत असलेल्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा व कृषी सेवा केंद्र यांच्याकडून होणारी लूट शेतकऱ्यांची थांबवावी यासाठी निवेदन देण्यात आले, अन्यथा आंदोलन करू असे विधानसभा अध्यक्ष युवक काँग्रेस भडगाव प्रदीप पाटील यांनी सांगितले. शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर काँग्रेसकडून तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर भडगाव येथे युवक काँग्रेसकडून मोर्चा काढत तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
आज भडगाव तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. ते निवेदन बी बियाण्यासंदर्भात होतं, कारण शेतकऱ्यांचा गैरसोय होती व शेतकऱ्यांकडनं जास्त पैसा उकळवला जातो आहे कृषी सेवा केंद्रांकडनं, तर ते रोखण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे कृषी अधिकाऱ्यांना. त्यावेळेस आमचे काँग्रेसचे सर्व पदाधिकारी होते व युवक काँग्रेसकडनं आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आजचं. तर म्हणजे त्यांना आम्ही त्या निवेदनमध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही सर्व कृषी केंद्रांची मिटिंग लावा व मिटिंग लावून त्यांना समज द्या एक, जर तसं नाही झाल्यास आम्ही आंदोलनाचा पण इशारा त्यांना दिलेला आहे.